Hello, me Sunita, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आज आपण गणपती बाप्पांना आवडणारे व भरपूर दिवस टिकणारे आणि पटकन तयार होणारे असे दोन प्रसादाचे दोन पदार्थ बनवत आहोत. एकदम साधी, सोपी व एकदम पटकन होणारे असे हे दोन पदार्थ आहेत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी चला इथे गणपती बाप्पा मोरया. आता सर्वात प्रथम आपण मस्तपैकी पारंपरिक पद्धतीने खिरापत बनवणार आहोत. तर त्यासाठी आधी मी एक वाटी इथे सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हा किस मी भाजून घेणार आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे व त्यामध्ये मी किस हा मस्तपैकी हलका कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त लालसर करायचा नाही आहे. पण जर तुम्हाला न भाजता तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण जर आपण असे हलकेसे जर भाजून घेतले ना तर चव इतकी छान लागते. आता इथे सगळं इथे कढई गरम करायला ठेवली व त्यावर मी लो गॅसवर आपल्याला हे सगळे खोबरे भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त लाल करायचे नाही व हलकेसे सोनेरी रंग यायला लागला की गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे व या पद्धतीने मी आता हे थोडेसे भाजून घेते. तर खोबरे आपले मस्त भाजले गेलेले आहे. आता हे गॅस बंद करून घेऊ व थंड करून घेऊ. पहा, आता हे व्यवस्थित थंड झालेले आहे. आता यामध्येच मी कढईमध्ये थोडेफार काजूचे तुकडे व बदामाचे तुकडे हलकेसे असे मस्त छान असे भाजून घेत आहे. बघा आता इथे आता आपला हा जो किस आहे हा भाजून झालेला आहे व तो आपल्याला असा थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. पण मी इथे जो खोबऱ्याचा किस आहे थोडासा जाडसरच किसून घेतलेला असल्यामुळे मी आता याला थोडंसं मिक्सरमधून काढून घेणार आहे. आता इथे मी जरा हाताने चुरून घेतलेला आहे बघा. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता तो मी इथे बारीक करून घेणार आहे. व्यवस्थित छान मस्तपैकी ग्राइंड करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. बघा छान असा ग्राइंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही इथे खडी साखर सुद्धा घेऊ शकता. यामध्येच मी वेलचीचे 2-3 तुकडे टाकलेले आहे, ते देखील ग्राइंड करून घेतलेले आहे. आता इथे मी 3 ते 4 टेबल स्पून मस्तपैकी पिठी साखर घालून घेत आहे व आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित छान अगदी मिक्स करून घेणार आहे. बघा सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा अगदी मस्त खमंग वास सुटलेला आहे. एकदम छान मस्त आपली खिरापत तयार होणार आहे. पहा आता हे सगळं व्यवस्थित मी छान मिक्स करून घेणार आहे. पहा साखर आपली पूर्ण खोबऱ्याला छान अशी लागली गेली पाहिजे. असं छान मस्त हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे इथे मी एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. यामध्येच मी वेलची टाकल्यामुळे पुन्हा वेलची पावडर टाकायची गरज नाहीये. आता इथे मी छान मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घेणार आहे मिक्स झाल्यानंतर. आता यामध्ये जे मी काजू आणि बदाम जे भाजून घेतलेले होते ते मी याच्यामध्ये सजावटीसाठी टाकून घेणार आहे.
तुम्हाला जर नसेल टाकायचे तुम्ही नाही टाकले तरी चालेल, कारण बेसिक आपलं खोबरं आणि पिठी साखर हे दोन्ही मिळून आपली ही खिरापत तयार झालेली आहे. तर सजावटीसाठी मी इथे टाकून घेतलेले आहे. इथे आपली खिरापत तयार झालेली आहे. चला तर मग आता आपल्याला पंचखाद्य तयार करायला घ्यायचं आहे. आता पंचखाद्य म्हणजे इथे मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. ते देखील आपल्याला लो फ्लेमवर एकदम छान मस्तपैकी अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल कलर नाही करायचा आहे. पंचखाद्य म्हटलं की ख अक्षरापासून जे पदार्थ घेतले जातात त्याला पंचखाद्य आपण म्हणतो आहे. आता बघा हे खोबरे मस्तपैकी हलकेसे भाजून झालेले आहे. आता ते एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. यामध्येच मी 2 टेबलस्पून खसखस आहे ती भाजून घेणार आहे. आता इथे गॅस बंद आहे पण आपला पॅन आहे तो गरम आहे त्यामुळे आणि खसखस लवकर भाजली जाते आहे. तर आता बघा ही पण छान मस्तपैकी वास येईपर्यंत एकदम खमंग अशी भाजून झालेली आहे. ती देखील मी ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता इथे मी आपल्याला खारीक जी आहे ती भाजून घ्यायची आहे एकदम छान मस्तपैकी. पण इथे माझ्याकडे ओले खजूर होते त्यामुळे मी इथे बारीक बारीक कट करून ते देखील मस्त हलकेसे छान असे भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान भाजून झालेले आहे. ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा आता इथे मी खडी साखर घेतलेली आहे. आता ही खडी साखर मी आधी मिक्सरमध्ये छान मस्तपैकी ग्राइंड करून घेणार आहे. तुम्हाला जर इथे साधी साखर घालायची आहे ती तरी घालू शकता, पण इथे मी खडी साखर घेतलेली आहे आणि ती आता छान मस्त ग्राइंड करून घेतलेली आहे. पुन्हा बघा आता मी एका वाटीमध्ये ही काढून घेणार आहे. बघा इथे एका वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण खसखस साखर आणि खोबरं सॉरी खसखस खोबरं जे भाजून घेतलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला छान काढून घ्यायचं आहे व ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नसेल करायचं तर तुम्ही असं देखील ठेवू शकता. यामध्येच मी थोडंसं खजूर बाजूला ठेवून बाकीचे ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे व छान आपल्याला मस्तपैकी ग्राइंड करून घ्यायचे आहे. पहा आता हे छान मस्तपैकी ग्राइंड केलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता सगळं काढून घेतलं. आता आपल्याला यामध्ये जी खडीसाखर आपण मिक्सरमधून ग्राइंड केलेली आहे आता ती आपल्याला पाहिजे. तुम्हाला गोडपणानुसार तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकं तुम्ही ही खडीसाखरचं पावडर आहे ती जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. इथे मी 3 ते 4 टेबलस्पून टाकून घेतलेली आहे व व्यवस्थित मस्तपैकी अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. बघा एकदम छान अशी मिक्स करून घेत आहे मी. एकदम छान आपली ही मिक्स झालेली आहे. पुन्हा मी यामध्ये थोडी साखर घालून घेतलेली होती व पुन्हा आता हे छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आता ही सगळी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता मी मस्त एका प्लेटमधून काढून घेत आहे. हिचा पण वास खूपच सुंदर येत आहे कारण त्यामध्ये आता आपण खसखस देखील टाकलेली आहे. बघा आता यामध्ये सजावटीसाठी मी इथे मनुके घालून घेत आहे, म्हणजे किशमिश घालून घेत आहे. आपण यांना मनुके म्हणू शकतो.
आणि किसमिस पण म्हणू शकतो, तर ते घालून घेत आहे. कोणी कोणी यांना बेदाणे देखील म्हणतात. आणि यावर मी जी भाजलेली खजूर ठेवलेले होते ते देखील यामध्ये टाकून घेत आहे सजावटीसाठी. त्यानंतर मग मी इथे काही काजू आणि बदाम जे आहे ते देखील भाजून ठेवलेले होते, बदामाचे आणि काजूचे काप, ते देखील मी यावर सजावटीसाठी टाकून घेत आहे. पहा, असं हे आपलं पारंपरिक पद्धतीने हे पंचखाद्य जे तयार झालेलं आहे. तर पंचखाद्य म्हणजे ख अक्षरावरूनच होतं. खोबरं जे आहे खारीक आहे, त्याच्यानंतर खडीसाखर आहे, खसखस आहे, किसमिस आहे. अशा प्रकारे आता हे घरोघरी बनणारी ही पंचखाद्य आणि खिरापत आपली ही तयार झालेली आहे, प्रत्येक घरात होणारी आणि पुष्कळ दिवस टिकणारी. तर तुम्हाला जर वाटलं तर यामध्ये तुम्ही खवा देखील टाकू शकता, पण खवा टाकल्याने जास्त काळ टिकणार नाही, त्यामुळे मी इथे खवा टाकलेला नाही. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा हे किती छान अगदी मस्त झालेले आहे दोन्ही पदार्थ आपले, गणपती बाप्पांचे प्रसादाचे दोन्ही पदार्थ आपले हे छान मस्तपैकी तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा व सबस्क्राईब करा.